खुर्च्या सुद्धा शिल्लक राहिल्या नव्हत्या आणि सगळ्या नेत्यांची भाषणं उत्स्फूर्त झाली. सगळ्या जाती धर्माचे लोक होते, सगळ्या पक्ष संघटनांचे लोक होते. काय सांगा?
संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरच्या या लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने सर्व समाजांचा मी उमेदवार आहे असं आज तरी चित्र दिसत आहे, कारण सर्व समाजाने मला पाठिंबा दिला. हिंदू असतील, मुस्लिम असतील, शीख असतील, ख्रिश्चन बंधू असतील, बौद्ध बंधू असतील, सगळे त्या ठिकाणी सगळ्यांनी मला पाठिंबा दिला. कारण मी प्रामाणिकपणे मरेपर्यंत जोपर्यंत हे जिवंत आहे, हृदय चालू असेल तोपर्यंत मी लोकांची सेवा करत राहील. आणि तेही डेव्हलपमेंटचा दृष्टिकोन जर पाहिलं तर मी स्वतः त्या ठिकाणी दिल्लीमध्ये फॉलोअप करणारा माणूस मी एक जबरदस्त आहे, कारण मला माहिती आहे फॉलोअप कसं करायचा. सगळे अधिकारी वगैरे दिल्लीत माझे सगळे ओळखीचे आहे आणि त्याचप्रमाणे या भागातील विकासाचे कामं किंवा लोकांचे कामं हे निश्चितपणे मी प्रामाणिकपणे त्या ठिकाणी करणार. कोणालाही त्रास न देता त्यांचे प्रत्येकाचे काम करेल. फोन रात्री दोन वाजता असो की तीन वाजता असो घेणार आणि त्यांचं काम त्याच वेळेस दुसऱ्या मिनिटात मी करणार. हे जी माझी प जी सिस्टीम पद्धत पद्धत आहे ती पद्धत त्या ठिकाणी, आणि आता तर अधिक अधिक स्ट्रॉंगली त्या ठिकाणी हे सगळे करणार आहे, स्ट्रॉंगली की कोणालाही त्या ठिकाणी आता इतकं हे आत्तापर्यंत माझ्या इतक्या निवडणुका मी लढलो, जिंकले, तर तसं इतकं वातावरण नव्हतं, आज इतकं वातावरण आहे. तर मग त्यांच्या सगळ्या म्हणजे त्यांच्या पूर्ण अपेक्षा पूर्ण कराव्या लागतील मला, आणि ते मी पूर्ण करण्याच्या दृष्टिकोन माझा रोज मी फिरतो, त्याप्रमाणे मी नोंद करून घेतो की आता आपल्याला काय काय करायचं आहे. आणि तो एक आशीर्वाद आपल्या सर्व धर्मियांचा, शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाला सगळ्यांचा आशीर्वाद आहे, या पक्षाला सगळ्यांचा आशीर्वाद आहे, हे आज दिसून आलं. आज काँग्रेस आमच्या बरोबर आहे, राष्ट्रवादी बरोबर आहे, संभाजी ब्रिगेड बरोबर आहे, लोमटे साहेबांचा पक्ष, कम्युनिस्ट पक्ष, त्याच्यानंतर परत समाजवादी पक्ष, हे सगळे पक्ष त्या ठिकाणी बरोबर आहे. आणि त्यामुळे मैदानात कोणी पण येऊ द्या, कोणी येऊ द्या, त्याला पाडणार म्हणजे पाडणार, साफ करणार म्हणजे साफ करणार. ते फक्त ह्या आमच्या सगळ्यांच्या जनतेच्या आशीर्वादाने ताकदीने.
मुद्दा हा आहे की तुमच्या समोर यायला कोणी तयारच नाही सध्या, सगळे चाचपडत आहेत, काय कारण आहे?
नाही, असं नाही आहे, असं असं म्हणता येणार नाही आहे. आपण हे समजायचं की आपल्या विरोधात अजून कोणतरी गुप्त उमेदवार येत असेल तर गुप्त उमेदवार येत असेल तर तो कसा गेम खेळणार, कारण भारतीय जनता पार्टी येते, हे शिंदे गट आहे, हे काही करतील. आणि म्हणून माझं पूर्ण लक्ष त्या त्या त्यांच्या ॲक्टिव्हिटीकडे आहे की हे काय करतात म्हणून, आणि त्या ॲक्टिव्हिटी मी माझ्या जबरदस्त ताकदीने जनतेच्या आशीर्वादाने मी साफ करणार.
खैरे साहेब, गेल्या अनेक दशकांच्या राजकारणात तुम्ही पहिल्यांदा ईदगाहमध्ये आला, नेटकरी तुमच्यावरती आरोप करतायत, पहिली अशी वेळ का आली म्हणताय?
तुम्हाला मी एक नाही नाही ऐकून ऐकून घ्या ऐकून घ्या मी यांच्यासमोर सांगतो, मी पाच वर्ष या जिल्ह्याचा पालकमंत्री होतो.
नेटकऱ्यांचा प्रश्न विचार.
मी पाच वर्ष या जिल्ह्याचा पालकमंत्री होतो आणि मला ईदगाह कमिटीने मला निमंत्रित केलं. मला जे काही मुस्लिम बांधव जे मला सपोर्ट करतायत, जे माझ्या पा-, माझा प्रचार करतात, त्यांनी सांगितलं साहब कैसा भी करके कल ईदगाह के लिए हमको ईद मुबारक करने के लिए आइए. मग त्यात काय वाईट आहे? त्याच्यात काय वाईट आहे? मी याच्या आधी गेलो नव्हतो का? मी खासदार असताना सुद्धा गेलो आणि पाच वर्ष पालकमंत्री असताना तर मी गेलोच गेलो. मग त्याच्यात तुमचं काय पोट दुखतं? तुमचं पोट दुखायचे काही कारणच नाही ना. आणि म्हणून मग गेलो तर काय झालं? बरं, आता मी, मी असा माणूस आहे की एकोणीसशे नव्वदला मी पहिला हिंदू आमदार झालो, परंतु मी अठ्ठावीस वर्ष या जिल्ह्यामध्ये दंगल बिंगल होऊ दिले नाही. वातावरण चांगलं ठेवलं, प्रोग्रेस झाला, सगळं खूप विकास झाला. आणि त्याच्यामध्ये जर आता परत अशा दंगली बिंगली एम I एमच्यामुळे किंवा बाकीच्या सगळ्या काही बाकीच्या काही दुष्ट लोकांमुळे होतात, मग पुढे काय होणार आहे? लोक गरीब असतात, कोणी भाजी विकतं, कोणी डबल रोटी विकतं, कोणी काय करतात, हे सगळं उद्ध्वस्त होतात. आणि मग ते पुढे पोटात काय खातील? हे म्हणून त्या ठिकाणी आपण जर आपण राज्यकर्ते असो तर आपण सगळे सर्व समाजाला एकत्र घेऊन चाललं पाहिजे, ही भूमिका आहे. आणि सगळ्यांना सुद्धा न्याय दिला पाहिजे, भूमिका माझी आहे.
एकतेचा एकतेचा संदेश द्यायला तुम्ही गेले होते, एकतेचा संदेश.
समजलं? नाही, संदेश द्यायला मी गेलो नाहीये, मी काही भाषण नाही केलं तिथं, परंतु मला निमंत्रित केलं तर मला गेलं गेलं पाहिजे ना. निमंत्रित केलं, प-, पत्र दाखवू का तुला? पत्र दाखवतो, दाखवू का? मग तू येऊन जाऊन तेच आपलं बोलतो, येऊन जाऊन तेच बोलतो.
तुम्ही गळाभेट झाली नाही त्यावरून खूप अ, नेटकऱ्यांच्या चर्चा.
नाही, तु-, तुला मा-, तुला माहिती मी गळाभेट घेतली का? गळाभेट घेतली का नाही घेतली? मी गळाभेट आज तो उमेदवार पडू लागला, मी त्या, त्या पडणाऱ्या उमेदवाराला गळाभेट घेऊ का? त्यांच्या अगेन्स्टमध्ये सगळे सगळे मुस्लिम बांधव त्याच्या अगेन्स्टमध्ये आणि त्यांच्याबरोबर मी गेलो ते माझे मुस्लिम बांधव माझ्या बाजूला ते मला मतदान करतील का? हा राजकारणाचं डोकं ला-, लाव-, लागलं पाहिजे.
त्यांनी तुम्हाला आलिंगन मारलं, तुम्ही त्यांना गळाभेट घेतलेली.
मी घेतलीच नाही, मी ढक-, ढकलून दिली तिकडं. मी कशाला घेऊ त्याचे गळाभेट? गळाभेट असा हात आणि त्या आमचे मित्र जे आहेत ते अ, या हो खैरे साहेब, या हो खैरे साहेब, कशाला या? म्हणजे असं करून कधी कधी मला ते तुमच्या मीडियाचा हा राग येतो, हटकून त्या ठिकाणी तुम्ही भांडण लावायचा प्रकार करतो, पण करू नये असं.
पण आज उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला तुमच्या या.
आता दिसलं ना चंद्रकांत खैरे काय, चंद्रकांत खैरे काय दिसलं ना, लोक म्हणतात ना खैरे काही पण करू शकतो, तसंही उदाहरण.
ते नवीन खैरे साहेब, राऊत साहेबांची बॅटिंग झाल्याच्या नंतर काय परिणाम पडू शकतो भाषणाच्या माध्यमातून?
धन्यवाद सगळ्यांना. अरे बाप, जबरदस्त. ती बॅटिंग तशीच होती की लोकांना ताकद मिळावी, कार्यकर्त्यांना ताकद मिळावी आणि ते त्यांनी तसं ती बॅटिंग केली. धन्यवाद आपल्या सर्वांना. अ, तुमचं सगळ्यांचं माझ्याकडे लक्ष राहू द्या आणि चांगल्या बहुमताने मला निवडून आणण्यासाठी तुमचा प्रतिनिधी म्हणून दिल्लीत पाठवा, तुमचा प्रतिनिधी म्हणून, म्हणजे मग तुम्हाला तिथे दिल्लीत बाईट घ्यायला बरं आहे.
बर, येस.
जय.